सेनगाव पोलिसांनी रात्रीच्या वेळी पेट्रोलिंग करीत असताना रिसोड सेनगाव रस्त्यावरील वटकळी फाटा येथे एका गुटखा माफियावर मोठी कारवाई करीत सुमारे 6,38,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. या प्रकरणी जितूर येथील एका गुटखा माफियांवर सेनगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या कारवाईमुळे मात्र गुटखा माफियाचे धाबे दणाणले आहेत. Hingoli चे नूतन पोलीस अधीक्षक नीलभ रोहन यांनी पदभार स्वीकारल्यापासून Hingoli जिल्ह्याभरात अवैध धंदे चालकांवर पोलिसांच्या वतीने धाक कारवाईची मोहीम सुरू आहे. तर सेनगाव पोलिसांनी जानेवारी 10 रोजी रात्री पेट्रोलिंग करत असताना सेनगाव रिसोड रस्त्यावरील वटकळी शिवारात एक संशयित कार थांबवली आणि कारमध्ये पाहणी केली असता कारमध्ये शासनाने प्रतिबंधित आणि महाराष्ट्रात बंदी असलेला गुटख्याचा साठा आढळून आला आहे. याप्रकरणी पोलिसांनी कारवाई करत बंदी असलेला गुटख्याचा साठा आणि एक कार असा एकूण 6,38,000चा मुद्देमाल पोलिसांनी जप्त करून जितूर येथील एका आरोपीला अटक करत कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक डॉक्टर नीलभ रोहन, आप्पा पोलीस अधीक्षक कमलेश मीना आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री केंद्रे आणि सेनगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के यांच्या नेतृत्वाखाली PSI Ravikiran Khandare, head constable Thite, head constable Jadhav, police constable Omnath Rathod, police constable Gaikwad आणि वाहन चालक अंभोरे यांच्या पथकाने केली आहे. सध्या महाराष्ट्रात गुटखा, तंबाखूजन्य पदार्थांवर विक्री व वाहतूक करणे यावर बंदी असली तरी आजही Hingoli जिल्ह्यातील अनेक भागात गुटख्याची विक्री केली जात आहे. याला आवर घालण्यासाठी पोलिसांनी धाक कारवाईची मोहीम राबवली जात आहे. तर सेनगाव पोलिसांनी काल केलेल्या गुटखा कारवाईमुळे सेनगाव तालुक्यातील अवैध गुटखा विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहे.